नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता गोकुळ अष्टमी जवळ आली आहे, त्यानिमित्ताने आज आपण गोपाळकाला करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे आहे दोन वाटी जाड पोहे, हे साळीच्या लाह्या आहेत अर्धी वाटी, हे चुरमुरे अर्धी वाटी, ह्या ज्वारीच्या लाह्या अर्धी वाटी, ही आहे कोथिंबीर, ह्या चार पाच मिरच्यांचे तुकडे आणि हे आहे आलं किसलेलं, हे मीठ आणि साखर. नंतर हे आहे एक वाटी दही, हे अर्धी वाटी ओलं खोबरं आहे, या काकडीच्या फोडी पाव वाटी, हे डाळिंबाचे दाणे पाव वाटी, ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ दोन मोठे चमचे आणि हे सफरचंदाच्या फोडी पाव वाटी आणि या पेरूच्या फोडी पाव वाटी आणि हे आहे लिंबाचं लोणचं दोन चमचे. हे पोहे आता आपण धुवून घेऊया. पाणी काढून टाकूया आणि एकदा पाण्याने धुवून घेते. हे पोहे आता आपण धुवून ठेवले. आता आपण कढईत फोडणी करून घेऊया. त्याच्यात आता हे दोन चमचे तूप घालते.
आता हे तूप तापलंय, त्याच्यात आपण आता जिरं टाकूया. आणि हा हिंग घालूया. आता गॅस बंद करते. आता या दह्यामध्ये आपण हे मीठ साखर घालून ते दही फेटून घेऊया. आता या बाउलमध्ये आपण आधी हे दही घालून घेऊया. त्याच्यामध्ये आता हे पोहे घालून घेऊया. आता ह्याच्यात आपण हे चुरमुरे, या साळीच्या लाह्या घातल्या, या ज्वारीच्या लाह्या घातल्या. आता हे सफरचंदाचे तुकडे, हे पेरूचे तुकडे, हे काकडी, ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ, ही चार तास भिजवून ठेवली होती. आता हे किसलेलं आलं आणि हे मिरच्यांचे तुकडे पण घालूया. आता हे डाळिंबाचे दाणे घालूया आणि हे ओलं खोबरं पण घालूया.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला वाटलं लागलं तर थोडंसं दूध किंवा थोडंसं आणखी दही पण घालायचं. आता मी हे हातानेच कालवते. आता आपण हे याच्यात लोणचं घालून घेऊया. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भरपूर घालायची, छान लागते. आणि हे आता कोरडं वाटते तर आपण थोडं आणखी दही घालूया. आणि आता शेवटी वरनंही जिऱ्याची फोडणी घालूया. आता हे छान कालवून झालं आहे. आता आपला गोपाळकाला तयार आहे. आता आपण हे बाऊलमध्ये काढून घेऊया.
हा आपला गोपाळकाला आता तयार झालेला आहे. तुम्ही या जन्माष्टमीला नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, मुलांना पण आवडेल. आणि हा नाश्ता तुम्ही एरवी पण करू शकता, कारण हा पौष्टिक आहे, याच्यामध्ये लाह्या आहेत, फळं आहेत, तर त्यामुळे संध्याकाळच्या वेळी मुलांना खायला किंवा मोठ्यांना पण हा चांगला नाश्ता आहे. हा तुम्हाला आवडला तर मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.